राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बारामतीमध्ये विमान अपघातात निधन झालंय. दादा माणूस गेल्यानंतर महाराष्ट्र सुन्न झालाय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. अजित पवारांच्या अकाली निधनाने बारामतीसह राज्याला मोठा धक्का बसलाय. मुंबईतून अजित पवार यांनी सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी प्रस्थान केलं. पण विमानात बसण्यापूर्वी अजित पवार यांनी शेवटचा फोन भाजप आमदार रणजितसिंह पाटील यांना केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा हा शेवटचा फोन असल्याचं म्हटलं जातंय. बारामतीमध्ये विमान लँड झाल्यानंतर अजित पवार यांचं राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत बोलणं होणार होतं. पण त्याआधीच काळानं घाला घातला. विमान लँड होण्याआधीच कोसळलं आणि अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झालाय. राणा जगजितसिंह पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये काय बोलणं झालं याबाबत नेमकी माहिती समोर आलेली नाहीये. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या आत्या आहेत. राणा जगजितसिंह पाटील हे कुटुंबासह धाराशिवमधून बारामतीकडे रवाना झालेले आहेत. अजित पवार यांच्या निधनानंतर राणा जगजितसिंह पाटील यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात वेदनादायक दिवस असल्याचं त्यांनी म्हटलंय. काका म्हणून नव्हे तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणारे, धीर देणारे व्यक्तिमत्व आपल्यातून गेलेत. ही जाणीव मन पोखरणारी असल्याचं राणा जगजितसिंह पाटील म्हणाले. मन अक्षरशः सुन्न झालेलं आहे. अपघात होण्याच्या काही वेळ आधीच त्यांच्याशी फोनवर संवाद झाला होता. नेहमीप्रमाणे आपुलकीनं बोलणारा तो आवाज अजूनही कानात घुमतोय आणि अवघ्या अर्ध्या तासातच ही दुर्दैवी बातमी समजली. त्या क्षणी काय वाटलं ते शब्दात मांडणं खूप कठीण आहे, असंही ते म्हणाले.